सुरुवात केलेली आहे. कार्यक्रम चालू करण्यापूर्वी माझा परिचय करून देतो. माझं नाव आहे सुनील माणिक खर्डे. मी प्रॉपर शिर्डीपासून तीस किलोमीटर कोल्हार भगवतपूर या गावामध्ये राहतोय. माझं शिक्षण बी एस सी ॲग्री झालेलं आहे. त्यानंतर मी नॅचरोपॅथीचा कोर्स पूर्ण केला आहे. नॅचरोपॅथी डिप्लोमा मी पूर्ण केला आणि नऊ आठ दोन हजार एकवीसला Sai Horizon food management private limited कंपनीची सुरुवात केली. मित्रांनो, आज या कंपनीला दोन वर्ष कंप्लीट पूर्ण झाले. तिसऱ्या वर्षामध्ये या कंपनीची सुरुवात आहे. दोन वर्षामध्ये आज आपल्या कंपनीचं काम जर पाहिलंय तर अकरा राज्य आणि पाच देशामध्ये कंपनीचं काम चालू आहे. मित्रांनो, याचा आनंद अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे की ज्या एका छोट्याशा गावामध्ये कंपनीची सुरुवात झाली दोन वर्षामध्ये आज अकरा राज्य पाच देशामध्ये या थेरपीचा आपल्या कंपनीच्या माध्यमातून वापर केला जातोय. आणि या दोन वर्षामध्ये मित्रांनो आपण या थेरपीच्या माध्यमातून एक हजार नाही, दोन हजार नाही, दहा हजार नाही, तर जवळजवळ दीड लाख लोकांचे रोग आजार व्याधी कुठल्या प्रकारची गोळी न खाता, औषध न घेता, ऑपरेशन विरहित मित्रांनो आपण बरे केले. मित्रांनो, हे आपण काम करून दाखवलं. दोन वर्षामध्ये आपण एवढं मोठं काम करून दाखवलं मित्रांनो, याची दखल भारत सरकारने सुद्धा घेतली आणि आपल्या कंपनीला आयुष मंत्रालयाकडनं महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशा दोन पुरस्कारांनी मित्रांनो सन्मानित करण्यात आलं. मागच्या वर्षी मित्रांनो Zee T V, I B N Lokmat, Jai Maharashtra, India news channel हे जे टीव्हीचे चॅनल आहे, ह्या टीव्हीच्या चॅनलवरती माझी मुलाखत पण घेण्यात आली होती आयुष मंत्रालयाकडनं की आपले भारतीय लोकांना एक नॅचरोपॅथी थेरपी काय आहे, एक नैसर्गिक उपचार पद्धत काय आहे, आपण गोळी औषधाशिवाय आपण आपले आजार बरे करू शकतो, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, याची जनजागृती होण्यासाठी मित्रांनो हा कार्यक्रम आपल्याला टीव्हीवरती पण दाखवण्यात आला होता. तर एवढं सुंदर काम आपलं आहे. आज ह्या कंपनीमध्ये जवळजवळ पाहिलं गेलं तर दीड लाखपेक्षा जास्त कस्टमर आहे आणि मित्रांनो सांगायला आनंद अभिमान वाटतोय की पंचावन्न हजार पेक्षा जास्त डिस्ट्रीब्युटर आहे. यामध्ये मित्रांनो ज्यांचं शिक्षण दुसरी तिसरी आहे असे लोक आहेत, याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट असे लोक आहेत, पीएचडी झालेले असे लोक आहेत, डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, टीचर्स फील्डमध्ये आहेत, ऑल फील्डमधले लोक मित्रांनो आपल्या कंपनीमध्ये आज काम करत आहेत. ॲलोपॅथी, होमिओपॅथी मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर B H M S, M B B S, M D doctor इथं काम करत आहे. याचे आनंद अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे. आणि मित्रांनो आज ह्या कंपनीबरोबर काम करत असताना ज्यांचं शिक्षण नसताना सुद्धा फक्त एक विश्वास ठेवला ह्या कंपनीवरती, विश्वास ठेवला ह्या प्रोडक्टवरती, विश्वास ठेवला ह्या सिस्टीमवरती. मित्रांनो दोन वर्षामध्ये ज्या महिलांचं शिक्षण दुसरी तिसरी चौथी आहे, ज्या पुरुषांचं शिक्षण पाचवी सहावी सातवी आहे, मित्रांनो असे पुरुष महिला एकत्र येऊन ह्या थेरपीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहेत आणि लोकांचे रोग आजार व्याधी बरे करून त्यांचे आशीर्वाद घेत.